नमस्कार मित्रांनो, आजच्या या प्रवासामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. काही ठिकाणं अशी असतात ना, जिथे पोहोचल्यावर शब्द आपोआप शांत होतात आणि मन नकळत म्हणतं, इथे काहीतरी वेगळं आहे. अक्कलकोट हे असंच एक ठिकाण आहे. तर मित्रांनो, कहाणीला सुरुवात करण्याअगोदर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या अनेक घटना आणि तथ्य धर्मग्रंथ, लोककथा आणि श्रद्धांवर आधारित आहेत. हे केवळ गूढ आणि आध्यात्मिक पैलू सादर करण्यासाठी आहेत आणि कोणत्याही ऐतिहासिक किंवा वैज्ञानिक पुरावे सिद्ध करण्यासाठी नाही.
अक्कलकोटला आल्यानंतर पहिल्यांदा कानावर पडतात ते शब्द म्हणजे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त ऐकलेले शब्द नाहीत, तर हजारो लोकांच्या आयुष्यात अनुभवलेली साक्ष आहे. म्हणतात ना, संकटाच्या वेळी कोणीतरी अदृश्यपणे तुमच्या मागे उभं राहतं, तेच इथे जाणवतं. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या निवासासाठी अक्कलकोटची निवड केली आणि तेव्हापासून ही भूमी काहीतरी वेगळंच बनली. अक्कलकोटला पूर्वी प्रज्ञापूर असं म्हणायचे. प्रज्ञा म्हणजे बुद्धी आणि इथे ती बुद्धी श्रद्धेला शरण जाते. म्हणजे कितीही प्रश्न घेऊन इथे आलात तरी उत्तरं मनात आपोआप उमटायला लागतात. अक्कलकोट म्हणजे केवळ देवस्थान नाही, तर एक जुना गहिरा इतिहासही इथे श्वास घेतो. ही भूमी हजार वर्षाहून जुनी आहे. वेगवेगळ्या राजवटी आल्या गेल्या, पण मातीने सगळं शांतपणे साठवून ठेवलंय. काही चालुक्य, काही राष्ट्रकूट, कधी मुघल आले आणि नंतर मराठे. आणि मराठ्यांच्या काळात ही भूमी अधिकच तेजस्वी झाली. म्हणतात, एकदा स्वामींची कृपादृष्टी एखाद्या घराण्यावर पडली की त्या घराण्याचा प्रवास साधा राहत नाही. अक्कलकोटमध्येही असंच काहीतरी घडलं. राजवाडा, वाडे, तटबंदी, गावाचं रक्षण, पण या सगळ्याच्या पलीकडे एक गोष्ट कायम जाणवते. या ठिकाणी भक्ती आणि सत्ता एकमेकांना भिडत नाहीत, तर एकमेकांना आधार देतात. इथे एक लहानशी पण फार बोलकी आठवण आहे. राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर गणपतीची एक प्रतिमा आहे. ती इतकी उंच आहे की सामान्य माणसाचा हात तिथपर्यंत पोहोचत नाही. पण स्वामी समर्थ महाराज अजानुबाहू होते, गुडघ्यापर्यंत हात असलेले. असं म्हणतात की स्वामी समर्थ महाराज राजवाड्यात शिरताना या गणपतीला स्वतःच्या हाताने वंदन करूनच आत जात असत. आजही त्या ठिकाणी उभं राहिल्यावर स्वामींची उपस्थिती जाणवते. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर एक गोष्ट नक्की लक्षात येते, इथे लोक फक्त मागायला येत नाहीत, तर इथे लोक थोडेसे बदलून जातात. काही जण श्रद्धेने येतात, काही शंकेने येतात, तर काही अगदी सहज म्हणून. पण परत जाताना सगळ्यांच्या डोळ्यात एक वेगळी शांतता असते. स्वामी समर्थांचे एक वैशिष्ट्य भक्त नेहमी सांगतात, ते परीक्षा घेतात. एकदाच नाही, पुन्हा पुन्हा, प्रत्येक टप्प्यावर. आणि गंमत म्हणजे त्या परीक्षा कधी मोठ्या वाटत नाही, पण त्यातून बाहेर पडल्यानंतर आपण आतून मजबूत झालेलो असतो. कधी कधी प्रश्न पडतो, लोक इतक्या लांबून इथे का येतात?
उत्तर साधं आहे, कारण इथे आल्यानंतर असं वाटतं, आता काळजी करायची गरज नाही. एकदा स्वामींच्या चरणी मन ठेवलं की उरलेलं सगळं ते सांभाळून घेतात. अक्कलकोट हा प्रवास आहे, बाहेरचा कमी आणि आतला जास्त. इथे दर्शन घेतल्यावर तृप्ती होत नाही, उलट परत परत यावंसं वाटतं. कारण प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन उमगतं, काहीतरी नवीन सापडतं. कधी उत्तर, कधी धीर, तर कधी फक्त शांत झोप. जर तुम्ही कधी अक्कलकोटला आलात तर फक्त दर्शन घेऊन जाऊ नका. थोडा वेळ थांबा, शांत बसा आणि मनातलं काहीही न बोलता स्वामींशी बोला. कदाचित उत्तर लगेच मिळणार नाही, पण ते योग्य वेळी नक्की मिळेल. कारण इथे एकच वाक्य सतत ऐकू येतं, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.